भरला ते बघ.
तर ह्या मुली आहेत सर्व.
नाही राहते. Husband engineer.
हळू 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 पाणी.
टाळ्या वाजवते सगळ्यांनी. बाहेरच्या स्पर्धकांनी.
तर आजचा ब्लॉग मी जिथे आम्ही ट्रॉफ्या घेतल्या तिथे संपवला होता. तर आज संध्याकाळी मी नाईटला ब्लॉग चालू करतोय, कारण आज आहेत महिलांच्या, गावातल्या महिलांच्या स्पर्धा. तर त्याचाच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. फक्त स्पर्धाच बघायला भेटणार. नॉर्मल मग थोड्या थोड्या मी टाकन, कारण जास्त पूर्ण जर टाकल्या तर मला वाटतं एक पिक्चर तयार होईल 4 तासाचा. त्यामुळं मी शॉर्ट शॉर्टमध्ये म्हणजे लेवलमध्ये टाकीनच. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर सुरू करूया आजच्या एका दमदार व्हिडिओला. आज दिवसभरात जी बाकीची थोडी किरकोळ कामं होती ती करून घेतल्यात. इथे जी थांबली होती मेंबर थोडीफार, तर इकडं हार वगैरे केलेला आहे आणि इथे लेझिम स्पर्धा होणार आहेत. तिकडे पण हार मोठाच्या मोठा जोडला आहे. बाकी इकडे पण छोटा हार जोडलेला आहे. इकडे पण कार्टी आल्यात थोडी. स्पर्धा चालू व्हायला अजून भरपूर, म्हणजे जवळपास अर्धा तास बाकी आहे. आणि प्रॅक्टिस चालू आहे क्रिकेटची.
शहाजी काय सांगतो त्याच्याकडे पहिलं लक्ष द्या. शहाजी दादा जो सांगतोय तसंच करायचं. पडणार खाली बॉल. शहाजी, लहान मुलं आहे, त्यांना जवळ उभा कर, त्यांच्या हातातनं बॉल पुरणार नाही.
महिला मंडळी यायला चालू आहे हळूहळू. चालू नाही, चालू नाही, चालू नाही. स्पर्धा बघून समजलं असेल की ही स्पर्धा कोणती आहे. तर ही सर्कल बॉल स्पर्धा आहे, कारण एकमेकाकडून म्हणजे बॉल दुसऱ्याकडे पास केला जातो आणि जिथे बॉल गाणं स्टॉप होईल आणि बॉल ज्याच्याकडे राहील तो आउट. अशीच काही ही गेम आहे.
सगळीच बाद होऊन आता लास्टला उरलेले तीन प्लेअर, तर यामध्ये बघूया कोण बाहेर जातो.
कोण बाजाला?
त्यानंतर आता दोन प्लेअर उरलेत, यामध्ये एक विजेता आणि एक उपविजेता होईल. ही स्पर्धा आहे सर्कल बॉल पासिंग, म्हणजे टायरमध्ये बॉल ठेवलेले आहेत आणि 6 स्पर्धक आहेत.
मारतो तू का नाही मग खाली नेऊन टाकशील का बॉल?
बकेट आम्ही इथे ठेवलेले आहेत. एका वेळी एकच बॉल त्यामध्ये आणून टाकायचा आहे.
समजलं सगळ्यांना? समजलंय ना? बॉल उचलायचा, आपापल्याच बकेटमध्ये टाकायचा. बॉल संपेपर्यंत स्पर्धा चालू राहील. सगळं रेडी आहे? टाळ्या वाजवायच्या आहेत. बाहेर पडला तो टाकून तू कुठनं आणून टाकू दे, बाकी जेवढा आहे तेवढंच काउंट करण्यात येणार. तू कुठं जातो त्याला तुझं त्याने बघायचं.
बाहेर पडलेला बॉल फेल आहे. हा, बाहेर पडलेला ती फेरी आहे आणि ह्याच्यामध्ये एक एक निवडणार, कारण स्पर्धक भरपूर आहेत आणि जागा कमी आहे, त्यामुळं याच्यातला एक एक नंबर उचलणार आणि नंतर फायनलला जर जाईल तो जी हे होणार ती एक एक नंबरवाले आहेत ती परत मिक्स करून सोडणार. चल कमान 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 या. अरे पडलाय बघ काय असं फेक. तर ह्या मुली आहेत सर्व. तिथं उडून पडलाय ना. आठ टाका सांग, आठ टाका सांग.
सावकाश खेळायचा. कधी कधी धरायचं तू आज करशील काय?
बाहेर पडला, घे घे.
आतापासून ते शिकायला लागलेले आहेत. विराज विराज गावस्कर ना मध्ये दुसऱ्या नंबर स्पर्धकांना मला खेळवण्यात आहे किंवा पहिल्या जर कोणी असतील तर त्या पहिल्यासाठी खेळून जाईल, दुसरा दुसरा होत आहे.
तर हा फायनल राऊंड चालू आहे, कारण सगळ्या फेरीमधले एक एक निवडला होता, 4 फेऱ्या झाल्या होत्या. आता ह्याच्यामध्ये 1 आणि 2 निवडणार स्पर्धक.
फायनल ना?
हा फायनल चल.
चला फायनल आहे. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
अरे यार तू बॉल घे आणि त्या ह्याच्यात टाक जा.
सावकाश खेळायचा आहे, पळायचा नाही जास्त, कोणी पडू नये.
ते बॉल त्याच्यात टाक. अरे तो मांजर घे ना. हे त्याच्यात टाक केशव, बॉल त्याच्यात टाक, त्याच्यात टाक, त्याच्यात टाक. अरे टाक तू, ती घेऊ देत जास्त.
टाक टाक तू आत टाक, आत टाकला काय होत नाही, आतमध्ये पडलाय तो बॉल जातो.
हे परत ते बॉल टाक जा त्याच्यात, बॉल त्याच्यात टाक जा, टाक जा, टाक जा तू, टाक जा तू त्याच्यात टाक जा.
याच्यामध्ये कोणाला काही सपोर्ट करायची गरज नाही. ज्याच्या ज्याची मेहनत आहे, जो मेहनत जास्त टाकतो, ज्याची मेहनत जास्त असेल त्याला तो विजेता राहील.
ए, बॉल टाका आता.
टाळ्या वाजवायच्या आहे.
कोण आहे? किती आहे?
9 आहे.
9 आहे, 9 आहे तिथं.
इकडे 9 आहेत.
9.
9 आहे.
वाघ एकला राजा.
हा.
ही स्पर्धा आहे ग्लास बिल्डिंग. बघितल्यानंतरच समजेल. आम्ही नवीन चालू केले या वर्षापासून.
सगळ्यांना सगळे दिसू दे.
तर या स्पर्धेचं नाव आम्ही ठेवले ग्लास बिल्डिंग, म्हणजेच ग्लासाची अशी बिल्डिंग तयार करायची थर लावून. तर खाली पहिल्यांदा 5 ग्लास येतील, नंतर 4 येतील, नंतर 3, 2, 1 असे लावायचे आहेत. आणि तुम्हाला सेकंडवर लावायचे. आम्ही प्रत्येकाला सेकंड लावलेले आहेत. जो लवकरात लवकर बिल्डिंग तयार करेल ग्लासची तो विनर.
तिथे पण होते टायमिंग, तिथं टायमिंग ते लावते.
Disconnected.
चला, 34 सेकंद 95 पॉईंट. अतिघाई संकटात नाही, तुझ्या दिमागात तू खेळ, कोणाचं काय ऐकू नकोस. आणि कोणी बाहेरच्या स्पर्धकांनी काही सांगायचं नाही. ही स्पर्धा कोणाच्या अंगामध्ये किती कला आहे ती ज्याची त्याला दाखवायची आहे, दुसऱ्यांची कला नाही आहे. जो टाळ्या वाजवायचे, कोणी काय तोंडात बोलण्यापेक्षा टाळ्या वाजवेल तर स्पर्धकाला अजून चांगलं वाटतंय. अतिशय जोरात. यामध्ये लहान मोठ्या सर्व एकच गट आहे.
अरे त्या हातानं लाव की.
हा, वैसा घे.
परफेक्ट आहे, परफेक्ट आहे. त्या हातानं तसंच लाव, बरोबर आहे. हा, अरे त्या हातानं.
नाही, आत्ता नाही लागणार.
बरोबर आहे. अरे, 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 अरे.
चला, शेवटच्या प्रयत्नात जोडी फेल झालेली आहे. आहे तर ही स्पर्धा अजून बाकी आहे संगीत खुर्चीची महिलांसाठी. आता हे तुम्ही जेवढं फास्ट करशील त्याच्यावरती पुढे स्पर्धा होणार. अजून भरपूर मला स्पर्धा दिसत नाही, संपत आले.
ओके.
चालतोय की. तिकडनं गीत लावायचं, तिकडनं लावायचं, एक उलटा असं. हा, वैसा वैसा.
मच्छीचा गेलाय हो. लवकर लवकर.
बसणार बसणार, घेतला वरती तळीतला नंबर बसणार.
ए पडला.
तळीतला नंबर येणार.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. लागू दे. आणि स्पीड, आणि स्पीड, आणि स्पीड, आणि स्पीड मॅडम,
हा लेवल राहू दे, हळू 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 हळू
चांगला प्रयत्न आहे.
मॅडम, आणि स्पीड. एक एक राहिला, एक राहिलाय.
हळू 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 हळू.
21.31 ते लावणार बरोबर.
शाजा कुठे गेले?
ते गेले खाली.
कुंकू खुर्ची काय खुर्च्यात लगेच तयार ठेवा पाहिजे. कारण
पाऊस आला किती टाप लावतात. चला
काढतो एकच हातून काढायचं.
21-22 तयार आहे. स्पीड बघा, स्पीड बघा, टाळ्या वाजवा स्पीड साठी. उभा राहू दे ना तर नाही राहू दे. हजबंड इंजिनियर आहे, म्हणजे काहीतरी बिल्डिंगचं बांधकामचं नॉलेज आहे त्यांना.
अरे एकत्र टाकू नका.
चला किती? 23 पॉईंट 22.
ही स्पर्धा काय कोणाला सांगायची गरज नाही, कारण सगळेच ही स्पर्धा खेळलेले असतील संगीत खुर्ची. तर तीही आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी भरवलेली आहे. मी पूर्ण हे दाखवत नाही, थोडे थोडे शॉर्ट शॉर्ट सीन दाखवते, कारण सगळं दाखवलं तर भरपूर मोठा व्हिडिओ होतोय, त्यामुळं एवढा व्हिडिओ ब्लॉग चालत नाही, लॉंग चालत नाही. एक ते 15 ते 17 म्हणजे 20 ह्या ठीक चालतोय. जास्तीत जास्त 10 मिनिटाचा व्हिडिओ बरा असतोय, पण असा ह्याचा जयंतीचा वगैरे याच्यामुळे मी 15 ते 20 मिनिटापर्यंत हा व्हिडिओ ठेवतोय.
संगीत खुर्चीमधून आम्ही 3 नंबर काढलेले आहेत. दरवर्षी 2च काढतो, पण बोललो संगीत खुर्ची जास्त हार्ड गेम आहे, म्हणजे जास्त वेळ त्याला जातो, त्यामुळे आपण 3 नंबर काढूया. तर हा लास्टचा राऊंड आहे, तर तिसरा एक स्पर्धक जिंकलेला आहे आणि ह्यामध्ये जो जिंकेल तो विनर आणि जो हरेल तो उपविजेता असं घोषित केलं जाईल.
दोन्ही स्पर्धक ग्लासचा नियम बाहेर पाणी पडायला पाहिजे, ग्लास मधून पाणी बाहेर पडला पाहिजे तर तो ग्लास भरला दिसेल. छोटा ग्लास दिला जाईल एका स्पर्धकाला, स्पर्धक सर्व भाग घेणार आहेत, त्यानुसार आम्ही ग्लास ठेवतो इथे. सुरुवात स्टार्ट.
तर मंडळी, ही स्पर्धा बघून तुम्हाला समजेलच, ह्या गेमचं मी नाव ठेवलं आहे रनिंग वॉटर बॉटल. तर बॉटल आम्हाला भेटली नाही म्हणून त्या जागी ग्लास ठेवले, मग तुम्ही रनिंग वॉटर ग्लास पण बोलू शकता. असे ग्लास ठेवलेले जातात, प्रत्येक स्पर्धकाला एक एक ग्लास दिला जातो आणि तिकडं पाण्याच्या बाटल्या प्रत्येक स्पर्धकाला दिली जाते. त्या बादलीमध्ये पाणी असतं, परत त्यामध्ये एक छोटासा चहाचा कप आहे ना, ग्लास, तो त्यांना एक एक एका टायमाला तेच भरून आणायचं आणि त्या पेल्यामध्ये ओतायचा आणि तो पूर्ण ग्लास भरायचा. ज्याचा लवकर भरेल ग्लास तो विनर ठरेल.
अरे भरलाय तो, पडलाय ना. हळू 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 पाणी सोड.
काय आवाज होते सगळ्यांनी? बाहेरच्या स्पर्धकाने आपल्या इकडे येऊन भाग घेतला, ती खूप महत्वाची गोष्ट आहे. कोणी ठोकू नका एकामेकाला, मुद्दाम कुणाला ग्लास पाठवू नका.
बाहेर होतो नको, आत होत की.
सांगू नको ते सगळ्या बाहेर होतो ना तर कुठे तरी होतो ते फशन भर होतो. लहान नाही मोठा गट आहे ह्यो. त्यांचं त्यांना कळायला पाहिजे, तेच तर मजा आहे खरी.
नितीन तो थोडा कमी आहे बघ.
बरं, 2 मिनिटं झालं संपलं. लहान
यावेळी आम्ही 2 स्पर्धा कॅन्सल केल्या. एक दरवर्षीप्रमाणे घागर पळवणे, आणखी एक स्पर्धा होती, कारण खूप लेट झाला, 12 12:15 वाजले आणि महिला इतक्या वेळ थांबत नाहीत, त्यामुळे ती स्पर्धा आम्ही कॅन्सल केल्या.
जाती जाती करा. नवीन ग्लास आहे, नवीन ग्लास. चला, मधला ग्लास 3 नंबरचा झालाय. कोणाचा काय आवाज आहे? चला, सर्वच महिला आहेत, विवाहित महिला
इकडे ग्लास भरला, ते बघ टाकीचा ग्लास भरला.
पडायला पाहिजे पाणी बाहेर. नाही, पडायला नाही.
पडलं, चला एक नंबर. आता घ्या साईडला.
ही स्पर्धा आहे लहान मुलांची बकेट बॉल स्पर्धा.
हा, एक गेलेला आहे, चांगला प्रयत्न आहे.
5 चेंडू दिले जातात आणि ज्या स्पर्धकाचे चेंडू त्या बादलीमध्ये जास्त पडतील तोच विनर ठरतो. जर सेम असतील तर त्यांचे गुण म्हणजे एकत्र काढले जातात, किती जणांनी सेम बॉल टाकला परत त्यांना मध्ये खेळवलं जातं आणि त्यामध्ये जास्त निघेल तो विनर.
दोन गेलेला आहे. का पेन नाही नवीनच नाही, मला वाटतं या आमचं बराबर नाही. तीन, काय वाजवा, 3 पैकी 3. चला पुढच्या जर नाव लिहू नकोस, जर गेलत ना त्यातच लिह. 3चा हायेस्ट आहे 5 पैकी डिवाइड होतील. पाहुण्या बघूया हे वाटते तुझे काय कामाला आहे, नुसता बोलायच्या कामात आहे. वा, एक घालवलास, दोन घालवलास, या दोन मध्ये थांबलेला आहे. चला 3 वाला अजून टॉप आहे. नाही ताकद नाही मुलाच्या, दिमाग आहे याच्यात, ताकदीचा काय उपयोग नाही. त्यांना ते इझी पडते हो, बायडी जवळ.
जरा पुढे लाग पुढे. हा बरोबर बरोबर, तसंच तसंच.
अरे तिची बना. अरे का रे? तर मंडळी रात्रीचे वाजलेले आहेत 12:05, 12 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. तरी पण लेट झालाच, एक स्पर्धा लेडीची कॅन्सल करावी लागली. आणि जी ग्लास बिल्डिंग हे होती, वॉटर ग्लास अशी काहीतरी होती स्पर्धा, त्यामध्ये आम्ही ते नंबर ॲडजस्ट केलेत. तर उद्या लिजिम स्पर्धा, तर तो ब्लॉग तुम्हाला बघायलाच भेटणार आहे. पण हे ब्लॉग मी कधी सोडेन काय समजत नाही, कारण एवढा म्हणजे टाईमच भेटत नाही, कारण थोडा पण इकडे टाईम भेटत नाही हे करायला, म्हणजे इकडे तिकडे एडिट वगैरे करायला. सकाळी उठलं की मंदिराकडे इकडे तिकडं चला, दिंडीला इकडे तिकडं बक्षीस गोळा करायचे आहेत, हे करायचे, ट्रॉफ्या हे करायचे आहेत, सजवायचे आहेत, ते ते हे ते, इकडंच सगळा वेळ जातो. तर चला मग गुड नाईट आणि गुड मॉर्निंग. तर हा मी व्हिडिओ इथंच संपवतो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.